एस के टायर सीएट शॉपी सीएट टायरशी अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेर मध्ये सर्व कंपन्यांच्या दुचाकी चारचाकी ट्रॅक्टर ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा टायर रिप्लेसमेंट टीपीएमएस सपोर्ट रन फ्लॅट आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी तेव्हा आजच भेट द्या एस के टायर सीएट शॉपी प्रवरा सर्व्हिस स्टेशन समोर संगमनेर खुर्द तालुका संगमनेर प्रोपराटर सुरज चंद्रभान गुंजाळ संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा संगमनेर खुर्द गावच्या हद्दीमध्ये नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला सुमारे पासष्ट वर्षांपासून संगमनेर नगर परिषदेचा कचरा डेपो आहे या कचरा डेपोच्या जलप्रदूषण आणि वायू प्रदूषणामुळे या परिसरातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय त्यामुळे संगमनेर खुर्च्या ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत एकोणतीस मेला सकाळी नगरपरिषदेच्या कचरा डेपोला टाळं ठोकलं यावेळी अॅडव्होकेट भाऊसाहेब गुंजाळ संतोष शिंदे रमेश शुपेकर गणेश शिंदे जोरवेकर बंधू भाई शेख निलेश गुंजाळ सचिन पावबाके महेश सातपुते किशन सातपुते अजित राम शिंदे रामभाऊ शिंदे यांसह संगमनेर खुर्चे तलाठी ग्रामसेवक आणि ग्रामस्थांची हजेरी होती तर कचरा डेपोप्रमाणेच प्रवरा नदीपात्रामध्ये सोडल्या जाणाऱ्या नगरपरिषद हद्दीतील सांडपाण्यामुळे संगमनेर खुर्दसह रायतेवाडी हिवरगाव पावसा झोळे चंदनापुरी या गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरींचं तसेच दुष्काळामुळे पाणी टंचाई निर्माण झालेल्या गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा विहिरीचं पाणी प्रदूषित झालंय त्यामुळे नदीत सोडलेल्या सांडपाण्याचा देखील नगर परिषदेनं बंदोबस्त करावा अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे के नगरपालिकेचा संगम खुर्दे येथे गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून कचरा डेपो आहे हा कचरा डेपो पूर्णपणे बेकायदेशीर आहे याला प्रदूषण नियंत्रण मंडळाने कुठल्या प्रकारचं अंतरेशन दिलेले नाही अशा असताना देखील हा कात्रडे इथं सुरू आहे आता आम्ही संगमे खुर्द ग्रामस्थ वर्गणी गोळा करून मध्ये गेलो हरित लावादानी गेल। सुद्धा आम्हाला न्याय दिला नाही त्याच्यानंतर हायकोर्टामध्ये गेलो हायकोर्ट म्हणत हायकोर्ट मान्य हायकोर्टाने पण सांगितलं की तुम्ही परत हरित लावादामध्ये जा अहो आमच्याकडे पैसा नाही अडक नाही काही नाही आम्ही शेती करणार लोक आम्ही पैसा करून आणायचा कुठं भांडायचं किती दिवस शासना शासना बरोबर भांडायचं यांच्याकडे भरपूर पैसा आहे आम्हाला आमची एवढी भांडण्याची ताकद नाही तरी हा कचरा डेपोचा आज आम्ही गेट बंद केलेले आहे हे गेट बंद आंदोलन आहे हे गेट गट नंबर दोनशे सत्तावन्न मध्ये कुरण या कुरण या गावामध्ये त्यांना जागा दिलेली शासनाने तशी जिल्हा अधिकाऱ्यांनी जिल्हा अधिकाऱ्यांनी पण ही जागा त्यांना अलर्ट केलेली या जागेचा फेरफार झालेला आहे त्या फेरफार झालेल्या ती जागा ताब्यात दिली नगरपालिकेच्या गट नंबर दोनशे दो सत्तावन्न मध्ये यांनी कचरा डेपो हलवावा अशी आमची मागणी आता हा साठलेला कचरा इथल्या इथल्या इथं जागेवर नष्ट करून मशिनीद्वारे आणि नवीन कचरा जो गोळा होतो तो शहरातला तो गट नंबर मध्ये आणि व्यवस्था करावी आता इथला कचरा डेपो आज आम्ही बंद बंद राहणार आहे आज या ठिकाणी नगरपालिका कचरा डेपोचा गेट बंद आंदोलन असताना सर्व ग्रामस्थ संगमने खुर्च्या यांनी सर्वांनी आंदोलन करून सर्व दोन्ही गेट बंद केलेला आहे आणि हे गेट ज्यापर्यंत नगरपालिका पूर्ण कचरा हे कुरण या ठिकाणी दिलेल्या जागामध्ये ते तिथं जात नाही देत नाही तोपर्यंत हे गेट खोलणार नाही किंवा त्यांनी कोणत्या प्रकारच्या लेखी आश्वासन आम्हाला देत नाही तोपर्यंत हे गेट खोललं जाणार नाही त्याचप्रमाणे संगमनेर खुर्द या ठिकाणी पाणी पुरवठा करणाऱ्या जवळ पाणी विहिरी आहे तर त्या पूर्ण नगरपालिकेचा जो पाणी येत आहे दूषित पाणी येत आहे पाणी येत आहे ते पूर्ण विहिरी त्या ठिकाणी दूषित झालेलं आहे आणि त्या दूषित झालेल्या विहिरींचे पूर्ण रिपोर्ट त्या ठिकाणी अवेलेबल आहे आणि तरी या विहिरी विहिरी विहिरींला पाणी पुरवठा हा पूर्ण संगमित मधून पूर्ण अर्ध्या तालुक्याला पाणी पुरवठा या ठिकाणी टँकरद्वारे होतोय तरी या पूर्ण विहिरींला विहिरींचा पाणी पुरवठा जो दूषित पाणी पुरवठा आहे तो बंद जोपर्यंत जो बंद होत नाही दूषित पाणी पुरवठा बंद होत नाही त्यापर्यंत हे आंदोलन या ठिकाणी संग्रामस्थांतून कंटिन्यू चालू राहणार आहे आम्ही काही वर्षानं वर्ष ही सगळी कचऱ्याची घाण आमची आम्ही सहन करतोय आणि बक्षीस नगरपालिका चाळीस लाख पन्नास लाख घेत आहे त्याच्यातून निम्म बक्षीस आम्हाला काही संगम खुर्जाला दिलं का आतापर्यंत नाही दिलं मागायला गेलं तर म्हणजे नाही नाही तो आमचा अधिकार आहे मग घाण उचलायचा अधिकार आमचा आहे का आज आमच्या सोन्यासारख्या जमिनी आहे इथं गावामध्ये पाण्याचा प्रश्न आहे गंगामाईच्या घाटावरती जी गटार आलेली आहे आम्ही शिवसाहेबाला बोलवलं त्यांना व्हिडिओ काढून दाखवले आमची जी मळ्या तळ्यात जाणार हियर गावाला येणार सगळं पाणी घाटर इथं उतरून आमचे लोक प्यातात ग्रामपंचायत आम्हाला बसून द्यायना लोक शासन काय करतय आहे त्यावेळेस तलाठी भाऊसाहेब होते आम्ही सर्व जाऊन त्याच्या सहकार्य शिवसाहेब आले म्हणे आठ दिवसातच आम्ही जे लाईन करतो आता ते कोण पुढे नडू राहिले तीन फुटाच्या घाली आमच्या वावरातून लाईने जातात तर आम्हाला नडवायचा अधिकार नाही मग तुमच्या इथून तीन फुटाच्या घालून ती गाठरा घालायची आडवायचा अधिकार काय तुम्हाला शासन कारवाई करून त्याच्या बंदोबस्त ती गाठरा काढता येत नाही का नसल येत तर मग हा संगमेर खुर्द जेवढं माहोल जेवढं प्रेमाचं गाव आहे जेवढं आतापर्यंत समजून त्याला राजकीय पक्षांना सगळ्यांना सांभाळून घेतलं इथून पुढे कोणत्या पक्षा काय कोणते दबेल नाही आम्ही कोणते कांडे नाहीये दोन रुपयाचे कधी आम्ही निपटाळेल नाहीये आमच्या जीवनाची खेळत असल तर आम्ही सहन करणार नाही हे आता आम्ही कुलप लावलेले आम्हाला लिखित स्वरूपात आश्वासन म्हणजे आश्वासन नाही ते काम झालं पाहिजे सगळं लिहून दिलं तर हे आम्ही खुलू आणि संगमे बाकी ग्रामपंचायत हद्दीतला कचरा इथं आमच्या ग्रामपंचायतच्या गाड्या इथं तुम्ही आडवी त्या म्हणजे दादागिरी झाली ना तुमची झाली का नाही झाली आमच्या ग्रामपंचायतची गाडी आली तर इथं दोन दोन तास आमच्या पोरांना उभं करतात आमचे ड्रायव्हर पळून जातात हा याची सगळ्यांनी दखल घ्यावा ग्रामस्थ आतापर्यंत शांत होते इथून पुढे शांत राहणार नाही हे सगळं तुम्ही आवरा तुम्हाला तिकडे कुठं देईल बारा एकर तेरा एकर तिथं वाल कंपाऊंड करा तिकडे जाऊ द्या संगमेल खुर्द सगळे आजूबाजूच्या बघा नगरपालिकेच्या शेजारचे गुंठेवारी वाढली पैसे वाढले करोडपती झाले होते लोकांना आम्ही विकरीत राहायचो या कत्रेमुळे आता कवर चालायचं आमचं आमच्याकडे लक्ष द्यावा शासनाने अशी मी विनंती करतो ग्रामस्थांनी नगरपालिकेचा जो अनाधिकृत कचरा डेपो संगमनेर खुर्द मध्ये गेल्या वर्षानुवर्ष जो चालू आहे त्याचा जो आमच्या जीवनमानावर एकदम विपरीत परिणाम झालेला आहे आता जीवनमानापर्यंत आम्ही सहन करीत होतो पण आता आमचा जो जीवनाशी आरोग्याशी खेळण्याचा पराक्रम नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून चालू झालेला आहे तो म्हणजे आमच्या संगमनेर ज्या पाणी पुरवठ्याच्या विहिरी आज आमचा संगमनेर खुर्द असं काय जे अर्धा तालुक्याला पाणीपुरवठा करता येईल आमचाच पाणीपुरवठा दूषित होतोय आणि नागरिकांच्या जी राजूरला घटना झाली कावेळीतून तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला चारशे लोक तिथे कावेळीने ग्रस्त झाले तशी घटना होण्याची वाट पाहत जर नगरपालिका प्रशासन पाहत असेल आणि स्वच्छतेचे ना आरोग्याचे पुरस्कार नगरपालिका घेणार आणि संगमनेर खुर्च्या नागरिकांना सुद्धा हवा घेण्याचा सुद्धा अधिकार ठेवणार नसेल तर हे आंदोलन इथून पुढे अजून मोठ्या प्रमाणात चालू करण्यात येईल आणि याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं आंदोलन आली आमची तयारी असेल जेल भरवा असो रास्ता रोको असो हे कुठल्याही आंदोलनाची आमची ग्रामस्थांची तयारी राहील याच्यात कुणीही राजकीय दबावाचा किंवा प्रशासन दबावाचा आमच्या ग्रामस्थांना आणण्याचा प्रयत्न करू नये आता हे गेट तवाच उघडलं जाईल याचं काहीतरी लेखी स्वरूपात आश्वासन आणि आता लगेचच्या लगेच इथे येऊन हे ये कचरा डेपोच जे पाणी आणि विहिरीला जे दूषित पाणी येतंय हे बंद झाल्याशिवाय गेट उघडणार नाही आमची मागणी एवढीच आहे की संगमनेर खुर्द मध्ये जो काही चाळीस पन्नास वर्षापासून तो कचरा टाकला जातोय आणि त्या कचऱ्यासाठी कुरण आणि पोखरी या ठिकाणी शासनाने नगरपालिकेला बारा एकर जागा दिलेली आहे त्या ठिका नंबर दोनशे सत्तावन्न या ठिकाणी त्यांनी जावं आणि जे काही आमच्या ग्रामपंचायतच्या ज्या काही तीन विहिरी आहेत त्या तिथली पहिलीच एक विहीर की गाटरीचं पाणी एकट्याच झाल्या झालं होतं त्यामुळे ती बंद केली होती आणि त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामुळे आम्ही नवीन ग्रामपंचायतीनं विहीर घेतली आणि त्या विहिरीला देखील आता गाटरीचं पाणी एकट्याच झालेलं आहे आणि आता आमची फक्त संगनेर खुर्ची एकच विहीर पाणी पुरवठा चालू आहे आमच्याही संगनेर खुर्ची लोकसंख्या दिवस दिवसेंदिवस वाढत आहेत आणि एका विहिरीवर लोड येत असल्या कारणानं सातत्याने आमच्या ग्रामस्थान आणि ग्रामपंचायत सातत्याने या पाणी वाद होतोय कारण आमच्या दोन्ही विहिरी नगरपालिकेच्या चुकीच्या पद्धतीमुळं गटरीचं पाणी उतरलेलं आहे आमची एकच मागणी आहे की त्यांनी त्यांची गटारे की त्यांनी पाईपलाईन काढून पुढे कुठेतरी काढून द्यावं किंवा त्यांनी कुठेतरी एस टी प्लांट करून तो त्यांचा तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे दुसरी गोष्ट जोपर्यंत त्यांचा गटारीचा प्रश्न सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत त्यांनी निळबंड्यातून ज्या पद्धतीनं पाई पाईपलाईन करून पाणी आणलेलं आहे आणि संगमनेर शहरला पाणी पुरवठा करून राहिले त्याच पद्धतीनं त्यांनी आम्हाला त्या थे निळवंड्याच्या आम पाण्याची एक पाईपलाईन आमच्या पाणी पुरवठ्याला पाईपलाईन त्यांनी जोडावं जेणेकरून की आमच्या ग्रामपंचायतचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो होईल दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी की जी जी विहीर आम्ही जी बंद केली होती की जे पाणी दूषित झालं होतं की त्या विहिरीवरून संपूर्ण संगमनेर तालुक्याला पाणी पुरवठा केला जातोय संपूर्ण तालुक्याला पाणी पुरवठा केला जातोय जा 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 कि ज्या ज्या ठिकाणी पाणी पाणी नाही त्या ठिकाणी टँकर जातात आणि विशेष म्हणजे कि त्या विहिरीचं पाणी दूषित आहे ते संपूर्ण तालुक्याला आज विडिओ दूषित पाणी बाजू राहिले म्हणजे सगळ्यांचं आरोग्य धोक्यात आणलेलं आहे आणि सगळ्यात जास्त कि या कचरा डेपो कि इतक्या माश्या इतकी दुर्गंधी की आजूबाजूच्या लो, लोक त्रस्त झालेली आहेत दुसरी गोष्ट की आजूबाजू ज्यांच्या विहिरी आहेत त्या संपूर्ण ते लाल पाणी त्यांना ला उतरलेले आहेत ते पाणी शेतीच्या लायक राहिले नाही किंवा पिण्याच्या अं पिण्याच्या लायक राहिले नाही किंवा काही नाही जर हातपाय जरी धुतले तरी खाज येते आणि ह्या कारणास आमची सगळ्या ग्रामस्थांची विनंती आहे की आमच्या ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळण्याचा जो काही नगरपालिकेने जो प्रयत्न चालू केलेला आहे आणि आता ते खेळतात त्यांनी कृपा करून बंद करावं जोपर्यंत त्यांच्या मालकी हक्काच्या पुरण आणि पोखरी या ठिकाणी त्यांच्या मालकीची जी जागा आहे जोपर्यंत त्या ठिकाणी ते जात नाहीत तोपर्यंत आम्ही या गेटच कुलूप उघडू देणार नाही जोपर्यंत पालिका प्रशासन कचरा डेपोच लेखी देत नाही तोपर्यंत कचरा डेपोचं टाळं काढणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय सुभाष भालेराव से न्यूज मराठी संगमनेर गृह वस्तू भांडार मध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर रुपये पंच्याऐंशी हजारच्या च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजार चे हनीमून पॅकेज चे मानकरी व्हा यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा समावेश नाही अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेज चे मानकरी होता येईल आणि हो प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत त्वरा करा ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत नियम आणि अटी लागू सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात संगमनेर